डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. श्रीगोंद्याच्या जागेचा अंतिम निर्णय महाविकास आघाडीच्या बैठकीतच होईल, असं शिवसेना उपनेते साजन पाचपुते यांनी सांगितलंय. महाविकास आघाडीतील प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आपल्या पक्षाचा आमदार निवडून यावा असं वाटणं स्वाभाविक आहे. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते माजी मंत्री खासदार शरद पवार यांनी शनिवारी माजी आमदार राहुल जगताप यांना बारामती येथील भेटीत कामाला लागा असा आदेश दिला आणि हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत मामला आहे, त्यावर मी भाष्य करणं योग्य नाही. मात्र माजी आमदार राहुल जगताप यांची उमेदवारी हा अंतिम निर्णय नसून महाविकास आघाडीतील माजी मंत्री ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, काँग्रेसचे आमदार नाना पटोले हे एकत्र बसून निर्णय घेतील, अशी प्रतिक्रिया शिवसेना उपनेते काष्टीचे सरपंच आणि शिवसेनेकडून इच्छुक असलेले उमेदवार साजन पाचपुते यांनी दिली आहे. काँग्रेसचे घनश्याम अण्णा शेलार हे देखील इच्छुक आहेत. आघाडीतील तिघांचाही विचार होणार आहे. श्रीगोंदा मतदारसंघात महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण आहे. येथे आघाडीचा आमदार निवडून यावा हीच सगळ्यांची अपेक्षा आहे. त्यामुळं आज यावर बोलणं योग्य नाही, असंही साजन पाचपुते यांनी म्हटलंय.
आदरणीय राहुलदादा जगताप हे त्यांच्या कार्यकर्त्यांसह आदरणीय देशाचे नेते व महाविकास आघाडीचे प्रमुख नेते पवार साहेबांना भेटण्यासाठी गेले होते. भेटल्यानंतर त्यांची काय चर्चा झाली किंवा त्यांचा अंतर्गत तो पक्षाचा विषय आहे, त्या विषयात माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी पडणं चुकीचं आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र शंभर टक्के, पण पक्षाच्या पातळीवरती प्रत्येक पक्षाला अधिकार आहे काम करण्याचा. मग राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल. राहुल दादांना पवार साहेबांनी काय शब्द दिला, त्यांची काय चर्चा झाली, सोशल मीडियात काय येतं आहे, ह्या त्या गोष्टी सगळ्या वेळ आल्यानंतर कळतील की उमेदवारी मला मिळेल, राहुल दादांना मिळेल किंवा घनश्याम अण्णांना मिळेल. आमच्यात घनश्याम अण्णासुद्धा उमेदवार गेले साडेचार वर्ष झालं पळतात आहेत, त्याच्यामुळे त्यांचीसुद्धा दखल घेतली जाणार आहे. असं काही नाही की राहुल दादा किती स्ट्रॉंग, मी किती स्ट्रॉंग किंवा घनश्याम अण्णा किती स्ट्रॉंग. हा एकंदरीत महाविकास आघाडीतला एकत्रित निर्णय आहे. त्यासाठी उद्धव साहेब, पवार साहेब आणि पटोले साहेब हे बसून त्या गोष्टीचा निर्णय घेतील.
मी ह्या गोष्टीवरती एवढंच बोलू शकतो, याच्यात वेळ आल्यानंतर सगळ्या गोष्टी कळतील तुम्हाला. गेले दोन वर्ष झालं मी राजकारणात सक्रिय झालो आहे. झाल्यानंतर मी प्रथमतः काष्टीचा सरपंच झालो आणि त्यानंतर मार्केट कमिटीचा संचालक झालो. ज्यावेळेस काष्टीचा सरपंच झालो तेव्हा मी जनतेतून झालो. जनतेतून होत असताना माझ्याबरोबर कुठला पक्ष नव्हता किंवा माझ्याबरोबर माझे चुलते पण नव्हते, त्यांच्या विरोधात मी निवडणूक केली. त्यानंतर मार्केट कमिटीला राहुल जगताप आणि एकत्र आम्ही आलो आणि निवडणूक केली. निवडणूक करत असताना आम्ही चौघंजणं ग्रामपंचायतमध्ये उभे होतो, तर मी सत्तर ऐंशी मतांनी निवडून आलो आणि माझ्या बरोबरचे सत्तर ऐंशी मतांनी पडले. याचा अर्थ असा आहे की साजन पाचपुतेचं याच्यात काहीच वलय नाही आहे किंवा साजन पाचपुतेच्या याच्यात क्रेडिट नाही आहे. हे क्रेडिट सगळं माझे वडील स्वर्गीय सदाअण्णा पाचपुते यांचं आहे. आणि शिवसेना किती आहे आणि किती नाही याच्यापेक्षा स्वर्गीय सदाअण्णा पाचपुते हे श्रीगोंदा तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंबात पोचलेले आहेत, कारण त्यांनी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून तालुक्यात काम केलं आहे. आणि आत्तापर्यंत फक्त साजन पाचपुते आणि अण्णा असं कॉम्बिनेशन होतं. आता त्याच्यात शिवसेना ॲड झाली. शिवसेना ॲड झाल्यानंतर शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत किंवा मतदार आहेत, प्लस सदाशिव पाचपुते अण्णांना मानणारे कार्यकर्ते, अनेक लोक मला फोन करतात आणि सांगतात, भैया तुम्ही उभा राहा. मी म्हणतो का का मी उभा का राहू? तर त्याचं एक छोटंसं उदाहरण देतो की ज्येष्ठ लोक फोन करतात, तरुण समजा माझ्याबरोबरच आहे, ज्येष्ठ लोकांचं असं मत आहे की आम्हाला एकदा उपकार फेडायचे. तर मी म्हणलं कशाचे उपकार फेडायचे, मी काय केलंय तुम्हाला माझे उपकार फेडायला? तर त्यांनी असं सांगितलं की जे अण्णांनी आमच्यासाठी काम केलंय किंवा अण्णांनी जे आम्हाला रात्रीच्या एक दोन वाजता मदत केलेली आहे त्याची आम्हाला परतफेड करायची, त्यासाठी तुम्ही एकदा निवडणुकीत उभा राहा. अण्णां तुम्हाला मत दिलं म्हणजे अण्णांना दिलं, त्यांचं असं मत आहे. ठीक आहे, अण्णांचं निधन झालं, आज जर तसं पाहिलं तर अण्णा असते तर अण्णाच ह्या तालुक्याचे आमदार असते, ह्या मताचा मी आहे. आणि हे सर्वसामान्य जनतेतल्या कुठल्याही व्यक्तीला विचारा, कुठल्याही पार्टीतल्या, नुसतं एकाच पार्टीतल्या नाही, कुठल्याही पार्टीला विचारा, ते सुद्धा सांगतील की दोन हजार चोवीसला अण्णा आमदार झाले असते. तर अण्णांचा कार्यकर्ता किंवा अण्णांचा माणूस म्हणून जी मला मतं मिळणार आहे ती आणि शिवसेना ह्या दोन्हींच्या एकत्रित मतांवरती मी आमदार होईल असं मी पक्षाला सांगितलं आणि पक्षाला त्या गोष्टीचा विश्वास आहे. आदरणीय उद्धव साहेबांनी, आदित्य साहेबांनी तर श्रीगोंद्यात येऊन शब्द दिलाय, राऊत साहेबांनी शब्द दिलाय आणि उद्धव साहेबांनी, वैयक्तिक उद्धव साहेबांनी मला मातोश्रीच्या जिथं बाळासाहेब बसतात त्या खुर्चीवरती शब्द दिलाय की साजन, महाविकास आघाडीची उमेदवारी तुला आम्ही देणार आहे, त्यासाठी तू काम कर. ठीक आहे, माझा माझ्या पक्षावरती, माझ्या नेत्यावरती शंभर टक्के विश्वास आहे. आणि शेवटी हा इतिहास सांगतो की ठाकरे एकदा शब्द दिला तर ते मागं घेत नाही. इतिहास घडवणारा माणूसच पुढं जातो. तसा त्यांनी मला श्रीगोंद्यात एक नवीन इतिहास घडवायला लावला आहे की शिवसेनेचा आमदार हो झाला पाहिजे, म्हणून मला त्यांनी शब्द दिला आहे आणि त्या शब्दावरती मी काम करतोय.
मतदारसंघात प्रत्येक गावात सदाशिव अण्णा पाचपुते यांच्या कार्याच्या खुणा आहेत. तेथील कार्यकर्ते नेहमी संपर्कात राहतात. वडिलांनी कुटुंबाकडे वेळेअभावी सहवास दिला नाही. त्यांनी मतदारसंघाची काळजी वाहिली, याची जाणीव आजही कार्यकर्त्यांना आहे. म्हणूनच पक्षाला माझ्याकडून विजयी होण्याची अपेक्षा आहे, असंही साजन पाचपुते यांनी म्हटलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.